रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीच्या उत्सवानिमित्त सुंदर सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझं कुठवरी जाण, आई अंबाबाई तुझं कुठवरी जाण, कुठवरी जाण आई आलं ग स्टेशन, कुठवरी जाण आई ग आलं स्टेशन, कुठवरी जाण ग आई आलं स्टेशन. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, नाजूक कंबर निऱ्या पडते शंभर, नाजूक कंबर निऱ्या पडते शंभर. आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, नाजूक कंबर निऱ्या पडते शंभर, नाजूक कंबर निऱ्या पडते शंभर. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, तहान लागली आईला तहान लागली. आई अंबाबाई तुझ्या घटाला कळस, घटाला कळस मी फेडते नवस, घटाला कळस मी फेडते नवस.
आई अंबाबाई तुझ लहान लेकरू, आई अंबाबाई तुझ लहान लेकरू, लहान लेकरू आई नको दूर करू, लहान लेकरू आई नको दूर करू. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली.